राष्ट्रीय चर्मकार महासंघ व गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन निर्माण संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य या
पंढरपूर या ठिकाणी गुरु रविदासांसारखेच मानवतावादी असणारे सर्व महापुरुषांचे, सर्व संतांचे विठ्ठल हे आपल्या सर्वांचे दैवत आहे. परंतु या दैवताच्या ठिकाणी सुद्धा आम्हाला मंदिरामध्ये जाण्याचा अधिकार नव्हता. साने गुरुजींना त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. त्याच्यानंतर 2001 साली पंढरपूर शहरामध्ये चर्मकार समाजाचं एकमेव समाज मंदिर होतं. त्या समाज मंदिरामध्ये ग्रंथालयाचं उद्घाटन केलं, परंतु चर्मकार समाज हा जागा होतोय म्हणून तिथल्या शासन प्रशासनाने ते चर्मकार समाज मंदिर काढून टाकून याच ठिकाणी खेळण्याचा कॉर्पोरेशन हॉल बांधला आणि समाजावर अन्याय केला. आणि हा अन्याय दूर होण्यासाठी गेली 19 वर्ष आम्ही लढा देतोय. अनेक 7-8 मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदनं दिलेले आहेत, परंतु आपला समाज त्यांना वाटतो दखलपात्र नाही, परंतु तो दखलपात्र समाज आहे हे दाखवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बबनराव घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या तिथल्या पंढरपूरच्या संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रीय
आज या ठिकाणी ऐतिहासिक असं आंदोलन होत आहे, म्हणून एक गीत आपल्या समोर. रविदास उठला चांभारवाड्यातून उठला, रविदास उठला चांभारवाड्यातून उठला, रविदास उठला चांभारवाड्यातून उठला, रविदास उठला चांभारवाड्यातून उठला. मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला, मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला. जातीयता पाहुणे रविदास माझा चिडला, दोन हात पाय दोन डोळे धर्मभेद कसला.
मंदिरी मशिदीमध्ये भेदभाव जेव्हा चढला, रविदास डरकाळीने जाती भेद हटला. मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला, मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला.
रविदास झटला, रविदास झटला, रविदास झटला.
या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बांधवांसाठी रविदास गावोगावी फिरू जेव्हा लागला, दीन दलितांचा कैवार तो घेऊ लागला.
घेतला त्याने कैवार तो घेतला, कैवार तो घेतला त्याने कैवार तो घेतला.
ज्ञानवंत शीलवंत गुणवंत झाला, सारा जग चमार गर्जना करीत उठला. मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला, मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला.
रविदास झटला, रविदास झटला, रविदास झटला.
आपल्या 11च्या 11 मागण्या आणि पंढरपूरची मागणी मान्य झालेली आहे, परंतु त्याच्या अंमलबजावणीसाठी आज आपण जमलो इथं. नागर राजासमोर काशी नगरी लढला, वैचारिक लढ्यामध्ये पंडितांना कुचला.
जवा पंडितांना कुचला, पंडितांना कुचला, जवा पंडितांना कुचला.
पंडितांच्या पालखीमध्ये खांद्यावर मिरवला, हिंदू मुसलमान बहुजन सारा हसला. मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला, मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला.
रविदास झटला, रविदास झटला, रविदास झटला.
या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातून आलेल्या सर्व चर्मकार बांधवांचं मी स्वागत करतो. राणी झाली मीरा असा गुरुस्थानी नटला, सिकंदर लोधी रविदास चरणी बसला.
चरणी बसला सिकंदर चरणी, सिकंदर चरणी बसला सिकंदर चरणी.
52 संस्थानाचा राजगुरु बनला, समतेसाठी ममतेसाठी नाही कधी हरला. मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला, मानवतेच्या उद्धाराला रविदास झटला. प्रयत्न करेल. मग त्या ठिकाणी आम्ही सगळ्या पद्धतीने प्रयत्न चालू केलेले आहेत. तर आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना पण कळावं की त्या ठिकाणी सासा मुख्यमंत्र्यांना आपण निवेदनं दिलेली होती, परंतु आजचे मुख्यमंत्री हे न्याय आपल्या 18 मागण्यासह पंढरपूरच्या मागणीला सुद्धा न्याय देतील अशी अपेक्षा वाटते. आणि आपण सर्वजण हिंदू बांधवामध्ये राहत असल्यामुळं आपल्या अनेक गोष्टींच्या मागण्या या आपल्याला गृहीत धरून आपल्या पूर्ण केल्या जात नाहीये. त्यामुळं मला असा एक इशारा बी द्यायचा आहे आणि आपल्या समाजाला एक विचारात घालायचं पण आहे की जर आपल्या समाजाला आम्ही हिंदू म्हणून आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही
हिंदू धर्मात राहायचे आहे की नाही याचाही विचार आपणाला करावा लागेल किंवा हिंदू धर्म सोडावा का याचाही आपल्याला विचार करावा लागेल. म्हणून बांधवांनो, चर्मकार समाजाचे अस्तित्व स्पष्ट हिंदू धर्मातून अस्मिता नष्ट होताना दिसत आहे. चर्मकार समाजाच्या अस्तित्वासाठी आवाज सदावीर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.